मंत्री भरतशेठ गोगावले यांनी घेतली आपत्ती व्यवस्थापनाची आढावा बैठक. पावसाळ्यादरम्यान दक्षिण रायगडमध्ये निर्माण होणाऱ्या आपत्तीबाबत शासन यंत्रणांची आढावा बैठक मंत्री भरतशेठ गोगावले यांनी महाडमध्ये घेतली. जिल्हाधिकारी किसन जावळे, पोलीस अधीक्षक आचल दलाल यांच्यासह शासनाच्या सर्व विभागाचे प्रमुख अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. आपत्ती निवारणासाठी सर्व विभागांनी केलेली तयारी, कंट्रोल रूम, अधिकारी कर्मचारी नेमणुका याबाबत माहिती घेण्यात आली. आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तर कोणती खबरदारी घ्यावी याबाबत मंत्री भरतशेठ गोगावले आणि जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी सर्व विभागातील अधिकाऱ्यांना सूचना दिल्या.
आपत्ती व्यवस्थापनाची मीटिंग हे आमचे कलेक्टर साहेब, एस पी साहेब, सी ओ साहेब आणि त्यांच्या अखत्यारीमधले आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी हे सगळी मंडळी होते. आमचे जिल्हा प्रमुख ही सगळी मंडळी होते. जी आपत्ती आपल्याकडे नेहमी महाड, पोलादपूर, माणगाव ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये येते, त्यासाठी आजची ही मीटिंग होती. त्यामध्ये खास करून महाड पोलादपूरला थोडं मोठं प्रमाण आहे आणि त्यासाठी दरडी कोसळणं, महापूर येणं, ह्या ज्या गोष्टीसाठी जे काय आपल्याला प्रिकॉशन घ्यायची होती त्यासाठी आमची ही सगळी मीटिंग. मग त्याच्यामध्ये <clears throat> police दल, संपूर्ण पोलीस खातं आमचं, <clears throat> शेतकी विभागातलं शेतकी खात्याचं आहे, एम एस सी बीवाले आहेत, रस्तेवाले आहेत, ह्या सगळे जे काय मोठमोठे जे काय आमचे डिपार्टमेंट आहे ह्याला ग्रामीण भागाशी, शहरी भागाशी जे काय संबंधित येतात त्या माध्यमातून आजची ही आपत्ती व्यवस्थांची की नेमकं काय करायचं. तसं जर पाहायला गेलं तर मागच्या वेळेला जो काय आपण गाळ काढला दोन तीन वर्षापूर्वी, त्याच्यामुळे महाड शहर असेल किंवा आजूबाजूची गावं असतील त्याला आपण पाहिलं असेल सगळ्या पत्रकार बांधवांनी की पूर परिस्थिती निर्माण झाली नव्हती आणि त्याच्यामुळे ह्या वर्षी पण आम्ही जवळजवळ वीस कोटी रुपयाची मंजुरीला फाईल गेलेली ना आत्ता ती मंजुरी पण होते. त्याच्या अगोदर मी असेल, आमचे कलेक्टर साहेब असतील, आमच्या एस पी मॅडम, आमच्या शिव, आमचे सगळेच अधिकारी, प्रांत, तहसीलदार या सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही तो गाळ काढायला पण सुरुवात केली की जेणेकरून जर आता पाऊस मोठा चालू झाला तर मग आम्ही काही करू शकत नाही. जेवढं शक्य होतं तेवढं आम्ही काढायचा प्रयत्न करतोय आणि तो आम्ही सुरू केलेला आहे. आज या दोन दिवसात आम्हाला त्याची मान्यता येऊन आम्ही त्या पद्धतीने करू. जसा मागच्या टायमाला गाळ काढून त्याची मोजमापं घेतली गेली त्याप्रमाणे चुकीचं काय होणार नाही आणि गाळ कुठे विकला जात नाही, त्याच्यामुळे तशी कोणी काळजी करायचं कारण नाही आहे. परंतु आपत्तीसाठीची जी खास योजना होत्या त्या आम्ही आज इथं माहिती घेतली आणि त्याप्रमाणे कलेक्टर साहेबांनी, S P madam, C O madam या सगळ्यांनीच की आज त्याच्या अगोदर पण काही मिटिंगा झाल्या आणि त्यांनी व्यवस्थित त्याचं नियोजन केलेलं आहे. रेस्क्यू ऑपरेशन सहित जी team N D R N D R एफची team असेल, कोस्टल गार्डची टीम असतील, या सगळ्या अलर्टमध्ये आहेत.
एन डी आर एफची टीम तर आपल्या इकडे येऊन वीस म्हणजे सव्वीस तारखेपासून आलेली पण आहे आणि त्यांची पाहणी दौरे पण चालू केलेले आहेत. कधी कुठं दरड कोसळते, कुठं काय होईल, कुठेही कसली आपत्ती आली त्यामध्ये ते पहिले धावून जाणार. परंतु आपल्या पण काही टीम आहेत, साळुंकेसारख्या, मैत्रीसारख्या, आणखीन काही अशा टीम, त्यांना पण आम्ही विश्वासात घेऊन चाललेले आहेत. आमचे मगाशी डी वाय एस पी काळे साहेबांनी त्यांचं कॉर्डिनेशन चालू आहे. तर आम्हाला एवढीच काळजी होती की जी दोन हजार एकवीसला जी काय आपत्ती आली आपल्या तालुक्यावरतीच, मोठ्या दोन तर तालुके आपले मोठे यात बाधित झाले, तशी परत येऊ नये ह्याची आम्ही काळजी घेतो. ह्याच्या पलीकडे आम्हाला दुसरं त्याच्यामध्ये वेगळं काय नाही.